जीवनामध्ये ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता हा गुण असलाच पाहिजे. आयुष्याला तृप्तीची ढेकर, समाधानाची कृतकृत्यता, आनंदमयतेची झलक ग्रॅटिट्यूड, कृतज्ञतेशिवाय येणार नाही. हे देवा, तू मला माणूस म्हणून या पृथ्वीवर पाठवलं, सुंदर जीवन दिलं, त्यासाठी मी तुझा ऋणी आहे. तुझे मी हृदयपूर्वक आभार मानतो. आई बाबा, मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. तुम्ही मला हे जीवन दिलं. हे विश्व मी तुमच्यामुळे बघू शकत आहे. कोटी कोटी धन्यवाद. जन्मापासून आयुष्यभर अनेक गुरु लाभले. त्या सर्व गुरूंचे मनापासून आभार, ज्यांनी मला ज्ञान दिलं, अनुभव दिला, दिशा दाखवली. माझे सर्व कुटुंबजन, सर्व आप्त, सर्व नातलग, सर्व मित्र मंडळी यांचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो, ज्यांनी मला सुख दुःखात मदत केली, प्रेम दिलं, ऊब दिली, आपलेपणा दिला. माझे सगळे मित्र, हितचिंतक, सहकारी या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद, ज्यामुळे मी अर्थार्जन करू शकतो, ज्यामुळे मी माझं जीवन चालवण्यास सक्षम होत राहतो. माझे शरीर, माझ्या शरीरातील सर्व घटक, ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये, माझ्या शरीरातील प्रत्येक पेशींचे मनापासून आभार, धन्यवाद, ज्यामुळे माझे शरीर व्यवस्थित चालू आहे आणि मला व्यवस्थित जीवन जगता येते. व्यवसाय या ठिकाणी माझे सर्व वरिष्ठ, सिनियर, तसे माझे सर्व ज्युनियर, त्यांचे मला सहाय्य मिळाले, सपोर्ट मिळाला, त्या सर्वांचे मनापासून आभार. त्यांच्यामुळेच तर मी काही अचिव्हमेंट माझ्या आयुष्यात करू शकलो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्व पंचमहाभूते, जलदेवता, पृथ्वी माता, सूर्यदेवता, अग्निदेवता, वायुदेवता, आपल्याशिवाय मी माझ्या जीवनाची कल्पना करू शकत नाही. आपले मनापासून आभार. आपल्यामुळेच माझे जीवन चालते. अनंत धन्यवाद. भारतभूमीचे मनापासून अनंत आभार, धन्यवाद. या मातीत मी जन्मलो, खेळलो, बागडलो आणि शेवटी मातीचाच भाग बनून राहील.